नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित करंडक स्पर्धा 2025साठी मी जगताप संजीवनी आपणासमोर छत्रपती शिवाजी महाराजांवर स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे ते फक्तराजे शिवछत्रपती. अनेक झाले पुढेही होतील, अनेक झाले पुढेही होतील, अगणित या धरतीवरती, जाणते राजे एकच झाले, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. जिजाऊ माऊली दिव्य प्रेरणा, जिजाऊ माऊली दिव्य प्रेरणा, गुरु दादोजी तुका ज्ञाना, घेऊन शपथ भवानी पुढती, म्हणे हर हर महादेव गर्जती, म्हणे हर हर महादेव गर्जती, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. चहुबाजूंनी मोगल सत्ता आप्तही होते दुश्मन, सोपे नव्हते करणे तेव्हा स्वराज्याचे संस्थापन. परकीयांना धूळ चारणे सृजनांचे रक्षण, कधी आपले कधी कडेलोट करून. न्याय कसोटी दरबारी तयांच्या समान होती, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. तानाजी तो वीरच मोठा, तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा, तरीही नाही धीर सोडला होता, म्हणूनच अजरामर झाला. सिंह गेला पण माझा गड आला, पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला. धनाजी जाधव असाच एक, धनाजी जाधव असाच एक, शत्रू पळे पाहून रूपक. बाजीप्रभू येसाजी कंक, नेस्तनाबूत झाले राव अनरंक. होता जीवा म्हणून वाचले शिवा, होता जीवा म्हणून वाचले शिवा, शिव पराक्रम हा अजोड जगती, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. कल्याण खजिन्यासह लुटले सुभेदारांची सून, कल्याण खजिन्यासह लुटले सुभेदारांची सून, नजराना समजून आणली अबला नार. वार्ता कळताच संतापाने लाल झाले राजन, परनारी ती माते समान धर्माची ही शिकवण. चारित्र्याचा महामेरू, चारित्र्याचा महामेरू, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. स्वारी केल्या किल्ले घेऊनी, स्वारी केल्या किल्ले घेऊनी, काही जिंकुनी काही बांधुनी. मोगल नमले शिकस्त संपली, भल्या भल्यांची झोप उडवली. भगवा झेंडा घेऊन हाती, दिल्लीचाही तख्त राखती, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. मराठा राजा महाराष्ट्राचा, मराठा राजा महाराष्ट्राचा, म्हणती सारे माझा माझा.
आजही प्रजा गौरव गीते गाती ओवाळून पंचारती, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. अनेक झाले पुढेही होतील, अनेक झाले पुढेही होतील अगणित या धरतीवरती. जाणते राजे एकच झाले, ते फक्तराजे शिवछत्रपती, ते फक्तराजे शिवछत्रपती. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.